डोंबिवली पश्चिमेत सकाळपासून एकच चर्चा. शिवसैनिकांनी लावलेले काही बॅनर्स सध्या परिसरातले लक्ष वेधून घेत आहेत. ही केवळ पोस्टर्स नाहीत, तर लाखो शिवसैनिकांच्या भावना आहेत. महाराष्ट्राच्या मनातली एक खोल अपेक्षा, एकतेची, समंजसतेची आणि पुन्हा एकदा शिवसेनेच्या तेजस्वी स्वरूपाची. आज जे काही लावलं गेलंय ते केवळ राजकीय घोषणाबाजी नाही, तर काळजातून उमटलेली हाक आहे. एकत्र यायची, भेद मिटवायची आणि पुन्हा महाराष्ट्रासाठी नवी दिशा ठरवायची. ज्या डोळ्यांनी शिवसेनेचा उदय पाहिला, ज्यांनी संघर्ष अनुभवले, तेच डोळे आज आशेनं एकत्र येण्याकडे पाहतायत. या पोस्टर्समधून फक्त शब्द नाहीत, तर एका नव्या सुरुवातीचे स्वप्न दिसत आहे. अशीच काही भावना सर्वत्र दिसू लागली.
आमची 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 म्हणजे आमच्या पक्षाची नाही तर मनसेच्या पदाधिकारी असो किंवा कुठलाही सामान्य नागरिक असो, सगळ्यांना, महाराष्ट्रात सगळ्या सामान्य नागरिकांची एकच इच्छा आहे की दोन्ही ठाकरे बंधूंनी दोघांनी एकत्र यावं आणि हीच एक वेळ आहे, याच्यानंतर ही परत वेळ येणार नाही. कारण आज जे काय गलिच्छ राजकारण आपण सगळे बघतोय, नुसतं महाराष्ट्रात नाही, मुंबईत नाही, तर पूर्ण देशभर चाललंय. पण महाराष्ट्रानंच हे रोखलं जाऊ शकतं आणि याच्या आधी पण आपण पाहिलेलं आहे की कुठेही काय झालं तर त्याची सुरुवात जी बदलणे जे बदलायची सुरुवात असते ती महाराष्ट्र मुंबईतूनच होते. तर आम्हाला तर इच्छाच आहे की लवकरात लवकर निर्णय व्हावा आणि दोघांनी एकत्र येऊन मराठी माणसासाठी काहीतरी करावं. काही नाही आहे. आता आम्ही तरी डोंबिवलीमधल्या जेवढ्या पदाधिकाऱ्यांशी बोललो किंवा मुंबईतल्या पदाधिकाऱ्यांशी, आमच्या मित्रपरिवाराशी ज्यांच्याशी काय आमचा संपर्क झाला, इव्हन गावाच्या साईडला पण, कोकणात कोल्हापूर किंवा जळगाव साईडला, तर तिथेही आमचं काही असं बोलणं चालणं झालं, त्याच्यावरनं तरी लोकांचं हेच म्हणणं आहे की पक्ष राहिला बाजूला, सध्या आपल्याला गरज आहे मराठी लोकांसाठी लढायची आणि मराठी लोकांना जपायची. तर यासाठी दोघं बंधूंनी एकत्र यावे सगळ्यांना मान्य आहे. या बदलातून नेमकं अपेक्षित आहे की एक चांगली बांधणी होईल. जसं आमचे जिल्हा प्रमुख दीपेशजी म्हात्रे कालच बोलले की दोन्ही पक्ष जर एकत्र आले तर एक चांगली बांधणी करता येईल. दोन खंबीर नेतृत्व एकत्र आले तर त्यामुळे मोठा परिणाम होईल, ज्या म्हणजे आपल्या आमदारांची संख्याही वाढेल, नगरसेवकांची संख्याही वाढेल आणि खासदारांची पण वाढेल.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.